नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज बऱ्याच दिवसातून हा व्हिडिओ घेऊन येत आहे. आपणास शेतीमध्ये ज्यावेळेस ड्रीप गोळा करावे लागते, त्यामध्ये रेन पाईप असेल किंवा हलक्या स्वरूपाची ड्रीप असेल, पेप्सी पाईप असेल, तर गोळा करण्यासाठी हे छोटेसं जुगाड बनवलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण अतिशय चांगल्या प्रकारे ड्रीप गोळा करू शकता व बांधून ठेवू शकता. जर आपण असं सहज जरी ड्रीप गोळा करायला गेलं तर त्याला खूप जागा लागते व चांगल्या प्रकारे गोळा करता येत नाही व बंडेल बांधता येत नाही. जर आपण या जुगाडाच्या साहाय्याने ड्रीप गोळा केली तर अतिशय चांगल्या प्रकारे आपण ड्रीप गोळा करून बांधून ठेवू शकतो. त्यामुळे आपल्या जी जास्त जागा लागणार आहे ती लागणार नाही व कमी जागेत आपण ड्रीप गोळा करून ठेवू शकतो. यासाठी आपण जे साहित्य वापरले आहे ते सर्व भंगारमधून म्हणजेच जे वेस्ट साहित्य आहे ते वापरलेले आहे. त्याच्यामध्ये जे अँगल आहेत तेही भंगारमधून आणलेले आहेत, गज आहेत ते घरगुती आहेत व नंतर आपण पट्टीच्या साहाय्याने हँडल तयार केलेला आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते फिरण्यासाठी बेरिंग लागते किंवा गोळ्या लागतात त्याच्या, तर त्यासाठी आपण सायकलचे चाक त्याच्या तारा कट करून आक्सल व मधला शाफ्ट ते घेतलेला आहे. तसेच तुम्ही चांगल्या पद्धतीने जर करायचं असेल तर मोडक्या सायकलचा मधला पांडेलचा शाफ्टसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा चाकाचा शाफ्ट घेऊन त्याच्यावरती तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये आपण हँडल व अँगल पुढल्या साईडला वेल्डिंग करून त्याच्यामध्ये दोन गज पुढे लावलेले आहेत की त्यामध्ये आपण ड्रीप गुंतवतो व साईडला गज उभे केले आहेत. त्यामुळे ड्रीप आपली जास्त विस्कटली जाणार नाही व त्या गजामध्ये गुंतून राहील. अशा पद्धतीने आपण घरगुती व सोप्या पद्धतीने कमी कष्टात ड्रीप गोळा करू शकता. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व असेच शेतीविषयक नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी अद्याप आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच आपणास असेच नवनवीन व्हिडिओ व जनावरांचे विक्रीचे, अवजारांचे व नवीन जुगाडांचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम पाहण्यास मिळतील. तरी आपण या चॅनलला सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.